नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी म्हणजेच उद्या मोठी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची अशी करा पूजा, तुमच्या सर्व मनोकामना सर्व इच्छा पूर्ण होतील, सुख समृद्धी घरात नांदेल, बरकत घरात होईल, घरात सर्व लोक प्रसन्न राहतील, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहील. मित्रांनो, बुधवारचा दिवस हा श्री गणेश गणपतीचा दिवस मानला जातो आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. सर्व संकट सर्व विघ्न दूर करणारे श्री गणेश गणपतीचा हा दिवस मानला जातो. बरेचसे लोक या दिवशी उपवास करतात, व्रत करतात आणि संध्याकाळी पूजा पाठ करून किंवा गणपती मंदिरात जाऊन दर्शन घेऊन किंवा घरीच गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन पूजा करून उपवास सोडतात. बऱ्याचशा लोकांचे उपवास असतात, परंतु ज्यांचे उपवास आहे किंवा ज्यांचे उपवास नाही आहे त्या सगळ्यांनी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक पूजा करायची आहे. दर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही अगदी सोपी पूजा आहे, कोणीही करू शकतात. या पूजेबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गणपती बाप्पाचे अभिषेक करायचे आहे. पंचामृत घ्यायचे एका वाटीत आणि एका वाटीत शुद्ध पाणी घ्यायचं. गणपती बाप्पाला तामणात ठेवायचं, अकरा चम्मच पंचामृत टाकायचं आणि श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं अकरा वेळेस बोलायचं. त्यानंतर अकरा चम्मच शुद्ध पाणी टाकायचं, त्यावेळेस सुद्धा श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं बोलायचं. हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या हातात घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घ्यायची, कपड्याने पुसून घ्यायची आणि गणपती बाप्पाच्या जागी पुन्हा ती मूर्ती स्थापन करायची. त्यानंतर गणपती बाप्पाला सिंदूर लावावा किंवा अष्टगंध लावावे, फुलं वाहावेत आणि दुर्वा मिळतील तर दुर्वा व्हाव्यात गणपती बाप्पाला. आणि त्यानंतर गणपती बाप्पांसाठी लाडवांचा किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. अशी ही पूजा तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करावी. ही पूजा झाल्यानंतर तुम्ही माळ घ्यायची आणि माळेने श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा. अशी पूजा करून हा मंत्र जप केल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, नक्की अठ्ठावीस फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी यासारखी अशी पूजा अवश्य करा. Shree Swami Samarth.